मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येला आज एक वर्ष पूर्ण झालेलं आहे. आज मस्साजोगमध्ये त्यांचं पुण्यस्मरण या ठिकाणी साजरं केलं जाते. माझ्यासोबत धनंजय देशमुख आहेत. एक वर्ष झालं या संपूर्ण घटनेला. आठवणी तर विसरता येत नसतात. काय भावना असते?
भावना खूप आहेत सर. हे कुटुंबाचं एवढं दुर्दैव आहे की अशा गोष्टीत आठवणीत रात्रीपासून तर सगळ्या गोष्टी एवढ्या आठवायल्यात की म्हणजे त्या लेकरांकडे बघून असं वाटतं की म्हणजे आपण का रडायला पाहिजे, लेकरांना कोण आहे आता ह्याच्यात. मी आज मला काहीच कळत नाही काय बोलावं ते, पोकळी भरून येत नाही संतोष अण्णाची.
आता हे संपूर्ण घटनाक्रम बघितला, ज्या पद्धतीने आरोपींना अटकही केली, एक आरोपी फरार आहे, कोर्टामध्ये प्रकरण चालू आहे, तर हे सगळं चालू असताना ज्या समाजातील लोकांनी तुम्हाला धीर दिला होता, आधार दिला होता, त्यांचं पाठबळ होतं, तर हा लढा योग्य पद्धतीने सुरू आहे.
हा लढा देखील योग्य पद्धतीनं सुरू आहे आणि या लढ्यामध्ये काही अपवाद वगळता राजकीय लोकांचे सगळे समाज घटक, राजकीय, सामाजिक, धार्मिक, सांप्रदायिक हे सगळे लोक सोबत आहेत आणि देशमुख कुटुंबीय देखील त्यांना जो आधार दिलेला आहे, त्यांना जो धीर दिलेला आहे आणि लढाईला प्रेरणा दिलेली आहे की त्यांनी असे शब्द दिलेले आहेत की आम्ही शेवटपर्यंत तुमच्यासोबत असू, न्याय मिळाल्याच्या नंतर देखील आणि न्याय मिळेपर्यंत देखील. म्हणून देशमुख कुटुंबीय हे गाव त्या एका शब्दावर किंवा त्या सगळ्या गोष्टींवर म्हणजे कुठंतरी त्याला एक धीर आलेला आहे.
मात्र हा जो न्यायाचा लढा आहे तो एवढा काही सोपा हो नव्हता. म्हणजे आम्ही सुद्धा ह्या सगळ्या प्रक्रियेत होतो. एस आय टी स्थापन करणं असेल किंवा मकोकाच्या कायद्याच्या अनुषंगाने किंवा प्रत्येक वेळेस तुम्हाला कुठली मागणी मान्य करायची असेल आंदोलन करावं लागलं.
नाही, आंदोलनच नव्हे तर या न्यायाच्या भूमिकेमध्ये जे काही पाऊल उचलावं लागेल याच्यानंतर देखील ते कुटुंब जे आणि गाव हे आम्ही कधी पण ते उचलू आणि आम्ही न्यायाव्यतिरिक्त दुसरी आमची कुठलीच मागणी नसेल. आमच्या दुसऱ्या मागणीला आम्ही कधी रस्त्यावर उतरलो देखील नाहीत. आम्हाला फक्त न्याय पाहिजे. न्यायाच्या मागणीला आम्ही कधीही जे पाठीमागं केलं याच्यापेक्षा कठोर पाऊल कुठलंही उचलायचं आलं कुटुंबाला आणि गावाला तरी आम्ही म्हणजे त्यासाठी तयार आहोत.
मात्र हे सगळं संपूर्ण प्रकरण होत असताना कुटुंबावरती दबाव आला, त्याचबरोबर कुटुंबाला आमिष दाखवायचा प्रयत्न केला किंवा कुटुंबाला वेगळ्या पद्धतीनं कुठल्या प्रकरणात गोवण्याचा प्रयत्न केला, असं काही घडलं आणि त्याला कसं तुम्ही फेस केलं?
हे शंभर टक्के घडलेलं आहे. परंतु मी त्यावेळेस का शेअर नाही गोष्टी केल्या सगळ्या, का तर हा लढा खूप मोठा होता, समोरची ताकद खूप मोठी होती आहे आणि जर आपण ते पुढं आणलं असतं तर आपण जे आपला फोकस आहे, जो तपासावरचा फोकस असेल, जो सगळा न्याय मागण्याचा फोकस असेल, त्याला कुठंतरी वेगळी चर्चा, वेगळं वळण आलं असतं. म्हणून त्या गोष्टी आम्ही त्या गोष्टीत पडलो नाहीत. ज्या रस्त्याला, ज्या गावाला जायचंच नाही त्या गावाचे रस्ते विचारत बसलो नाहीत आणि इकडं आपण लढत राहिलो आणि त्या पद्धतीनं ज्या पद्धतीनं लढलो त्याच्यामध्ये सगळ्यात मोठी भूमिका सगळ्या समाज घटकाबरोबर जे प्रसारमाध्यमं आहेत, सोशल मीडिया आहे, तुम्ही सगळे पत्रकार बांधव आहेत, यांची सगळ्यात मोठी राहिली. आणि तुम्ही ज्या पद्धतीनं सगळ्या गोष्टी समाजाला दाखवण्याचा प्रयत्न केला, ज्या सत्तेत कालही सत्य होत्या, आजही सत्य आहेत आणि उद्याही सत्य आहेत, त्यामुळं आम्हाला लढायला किंवा आम्हाला काही त्याची स्ट्रॅटर्जी करायला गरज नाही पडली. जे आहे ते तुमच्यासमोर मांडलं, तुम्ही समाजासमोर मांडलं आणि तेच सगळं गांभीर्यानं घेऊन मुख्यमंत्री साहेबांना देखील सगळ्या सूचना देऊन एस आय टी सगळ्या यंत्रणा ज्या लावलेल्या आहेत त्यांनी सगळं बघितलं आणि त्यातूनच आज जे बघताय तुम्ही अकरा महिने झालं आरोपी जेरबंद आहेत, एक फरार आरोपी आहे, त्याचं देखील मी आत्ता बोललो की ते तत्कालीन पोलीस यंत्रणा जी होती धारूर आणि केज पोलीस स्टेशनची, खरं तर सी एम साहेबांनी डायरेक्ट त्याचे नावं आम्हाला विचारले तर आम्ही सांगू शकतो की हे फरार आरोपी जो आहे तो कोणासोबत होता, कोणासोबत बसत उठत होता, ते एकोणतीस ऑगस्टच्या मिटिंगला देखील कशा पद्धतीनं होता, ते आम्हाला विचारल्यानंतर आम्ही त्याचे नावं नक्कीच देऊ की हे कशा प्रकारे पोलीस यंत्रणा त्या आरोपीच्या सगळ्या टोळक्यासमोर राहत होती.
तुमच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण झाल्यात, कारण आता कुठल्या शासन प्रशासनाकडे मागण्या आहेत का? तर फास्ट ट्रॅक कोर्टाच्या संदर्भात आपण विचार करतोय, मात्र एक वर्ष झालं अद्यापर्यंत चार्ज फ्रेम झाला नाही.
चार्ज फ्रेम बारा तारखेला होणार आहे, बारा डिसेंबरला. त्यानंतर आम्ही एक जे शिष्टमंडळ आहे मसाजोगचं, जे गावातली मंडळी आहे, ती मंडळी एक तर सी एम साहेबांना भेटू किंवा एस पी साहेबांना भेटू.
आता काय मागण्या राहिल्यात कुटुंबाच्या?
आता मागण्या ह्या आहेत की यांना लवकरात लवकर फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि हे सगळं जे आरोपी आहेत, मुख्य आरोपी धरून खालचे सगळे आरोपी, या लोकांना त्या काळामध्ये कुणी आधार दिला फरार करण्यामध्ये, त्यांना फोनपे पैसे करण्यामध्ये किंवा आरोपी शोधण्याच्या नावाखाली एखादा आरोपी बाजूला कसा करता येईल यामागे या लोकांची आमच्याकडं पद्धतशीर रीतसर सगळ्या गोष्टी आहेत, त्या आम्ही समोर आणल्याशिवाय राहणार नाहीत आणि त्यांना देखील कुठल्या ना कुठल्या कायद्यात त्यांना शिक्षा दिल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही.
माझ्यासोबत वैभवीसुद्धा आहे. वैभवी, एक वर्ष आहे, एक वर्ष आज तुझे पप्पा नाही, त्या आठवणी तर आपण शब्दामध्ये नाही सांगू शकत. तुझं स्ट्रगल दोन ठिकाणी होतं, एकतर वडील नव्हते आणि दुसरीकडे तो शैक्षणिक स्ट्रगल देखील सुरू होतं.
आणि आमच्या पुढं हे जे दुःख आलं, या दुःखाच्या पुढे आम्हाला बाकीचं कोणतंच दुःख मोठं वाटत नाही आहे. पण आज या गोष्टीची खंत वाटते आहे की आम्ही गेले एक वर्ष झालं माझ्या वडिलांसाठी न्याय मागतोय आणि आम्हाला याची अपेक्षा होती की किमान या क्षणाच्या अगोदर तरी जर त्यांच्या आत्म्याला शांती भेटली असती, त्यांना कुठेतरी न्याय भेटला असला तर म्हणजे आज कुठेतरी आम्हाला समाधान वाटलं असतं. पण खरंच या आज या गोष्टीची खंत वाटते की बघत बघत एक वर्ष उलटून गेलं, तरी पण जे आरोपी, एक आरोपी आहे तो फरार आहे, बाकीच्यांचा आणखीन फाशीची काही शिक्षा होत नाही आहे. माझी एवढीच अपेक्षा आहे की त्यांना लवकरात लवकर फाशीची शिक्षा देऊन माझ्या वडिलांना न्याय मिळवा, न्याय मिळवून द्या. कारण की आज एक वर्ष झालं आमचं, म्हणजे आम्हाला लक्ष कुठं द्यायचं आहे मला तर हे कळत नाही आहे. पण सध्या आम्हाला वाटतं की माझ्या वडिलांना लवकरात लवकर न्याय मिळाला पाहिजे.
न्याय प्रक्रिया असेल, त्याचबरोबर जी तपासी यंत्रणा आहे त्या तपास करतात, याच्यावरती समाधान आहे का? आणि आता ज्या पद्धतीनं एक वर्ष तू जसं म्हणते की एक वर्षात न्याय मिळाला पाहिजे होता, तर आता मुख्यमंत्री असतील, त्याचबरोबर जे प्रशासनातले अधिकारी असतील, यांच्याकडे नेमकी काय मागणी असणार आहे?
मागणी गेले एक वर्ष झालं आमची तीच आहे की आरोप्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि माझ्या वडिलांना लवकरात लवकर न्याय मिळाला पाहिजे. या प्रक्रियेत मा जसं तुम्ही मागाशी म्हणले, माझं शैक्षणिक पण चालू आहे, माझं डोकं इकडंच असतं, पण मला माझ्या वडिलांना, मला माझ्या कुटुंबाला पुढे न्यायचं आहे, म्हणून मी ज्या दोन पायऱ्यावर चढती आहे त्या मला माहिती आहे मला त्याच्यामध्ये नक्की यश मिळणार आहे. पण शैक्षणिक माझ्या हातात आहे, पण जी न्याय प्रक्रिया आहे ती सरकारच्या हातात आहे. म्हणून मी त्यांना एवढीच विनंती करते की माझ्या वडिलांना लवकरात लवकर न्याय मिळावा.
समाजाने या लढाईमध्ये खूप मोठं कुटुंबाला देखील सहकार्य केलं. काय समाजाला आता आव्हान असेल आणि आज मनोजदादा जरांगे पाटील त्याचबरोबर इतर लोकप्रतिनिधी देखील येतात.
मी प्रथमतः तर मी तुमच्या सगळ्यांचे खूप खूप आभार मानते, कारण की तुम्ही आम्हाला या लढ्यामध्ये साथ दिली. आणि तुमच्याकडे एवढीच विनंती आहे की जसं तुम्ही आजपर्यंत आमच्या सोबत उभे आहात आणि माझ्या वडिलांना न्याय मिळावा म्हणून आमच्या पाठीमागे आमच्या सोबत उभे आहात, तसंच आमच्या पुढील वाटचालीसाठी सुद्धा आम्हाला तुमच्या सोबतीची गरज आहे, तर तुम्ही आमच्या नक्कीच सोबत राहाल.
डोळ्यामध्ये पाणी येतं, आठवणी,
आठवणी म्हणजे आज आठवणीला कोणता दिवस लागत नाही. गेले कित्येक वर्ष झालं आम्ही त्यांच्या हे आम्ही कधी विचार देखील केला नव्हता. म्हणजे स्वप्न लांबच राहिलं, आम्हाला कधीच वाटलं नव्हतं की असं काहीतरी होईल आणि ते आमच्यातून निघून जाईल.
त्यांचं स्वप्न पूर्ण करणार होते.
नक्कीच.
त्यांचं काय स्वप्न होतं? डॉक्टर
म्हणजे त्यांना त्यांच्या त्या समाजापुढं कुटुंबाचं काहीच नव्हतं की त्यांनी असं केलं पाहिजे. त्यांना फक्त एक वाटायचं की माझा समाज, माझं गाव हे पुढं गेलं पाहिजे, म्हणून त्यांनी आमच्याकडून अपेक्षा, त्यांच्या अपेक्षा आमच्याकडून काय होत्या त्या आत्तापर्यंतही आम्हाला कळलं नाही. पण एक मुलगी म्हणून मला हे वाटतं की मला माझ्या वडिलांना पुढे न्यायचं आहे, मला माझ्या कुटुंबाला पुढे न्यायचं आहे आणि त्यांचे जे स्वप्न असतील ते माझ्याकडून साकार झाले पाहिजे, तर एवढीच माझी अपेक्षा आहे.
आपण पाहतोय साहजिकच वडिलांची कमी ही कुणी भरून काढू शकत नाही. वैभवीच्या डोळ्यामध्ये अश्रू आहेत आणि वडिलांचं जे स्वप्न आहे सामाजिक क्षेत्रातलं ते स्वप्न देखील पूर्ण करणार आहे. त्याचबरोबर मला त्यांची जी स्वप्न आहेत ती पुढे घेऊन जायची, त्यांच्याच विचारावरती चालायचं आहे, अशा देखील भावना वैभवीनं व्यक्त केल्यात. Suresh Jadhav, news eighteen Lokmat, Beed.